झोपू दे आतमध्ये. थडाथड धडाधड धडाधड धडाधड.
मम्मी, झालं ना.
नाही ग, नाही यार, राहू दे ना मग.
हा?
नको आता, नंतर. थांब, अयांशला झोपू दे बघ. एक मतदान, खूप खूप स्वागत आहे दादा. happy दिवाळी प्रकाश दादा, happy दिवाळी. क्रांतिकारी जय भीम, जय भीम दादा, जय भीम. ए अनया, अनया, नको ना. हो हो हो, त्याला झोपू दे ना आधी ग. झोपते झोपते झोपते. घरी केव्हा आल्या? <laughs> घरी रात्रीच आले ना मी, 12, 12:30ला आली रात्री. या लाईव्हला सर्वांनी लाईव्हला लाईक करा. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा. दिवाळी खरेदी केव्हा केली? दिवाळीची खरेदी ना 4-5 दिवस झाले केली आणि रात्री असंच बाहेर गेलो होतो आम्ही फिरायला.
मम्मी, ते दे मला.
व्हिडिओ पूर्ण बघाल प्रकाश दादा.
मम्मी, ते ते दे ना.
काय ग हे? व्हिडिओ पूर्ण बघाल, कमेंट कराल व्हिडिओला.
ते बी दे मम्मी, ते हे खोटी नको करू.
घे घे, घे, घे तुला.
मम्मी, तुझं का?
छोट्या लोकांना सांगा हॅपी दिवाळी. हो हो हो, happy दिवाळी अनया.
happy दिवाळी. आमच्या घरी फटाके आहे बहुत छान. आमच्याकडनं तुम्ही या, लाईक डन करा. मग तुम्ही या, मग मी तुम्हाला बोलवतो. या पटकन.
तसं नाही करू. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. कोण कोण आहेत लाईव्हला या सर्वांनी. मला पण राहू द्या फटाक्या. <laughs> हो, रात्री रात्री पण फोडले तिने आणि सकाळी पण. रात्री 2 वाजतापर्यंत झोपली नाही ते.
मम्मी.
सगळंच काढते का ग? हे बाहेर बाहेर आहे. रात्रीपासून घेऊन बसलेली आहे ती.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा. लाईव्हला जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा. सोनाली ताई आज लाईव्ह नाही घेतली होती का दादा सोनाली ताईने? हेच लाईव्ह घ्या 2 मिनिट, छोट्या लोकांना बघायचे आहे मला.
मम्मी.
दादा, एक जण झोपत आहे ना, त्याच्यामुळे ते बाळ झोपत आहे आणि ही आपली आई करत इकडे फटाक्याचं, म्हणजे ते फुलझड्या वगैरे आहेत ना, ते घेऊन बसलेली आहे. त्यांच्या मिस्टरची सुट्टी आहे. ओरडू नको हा. अच्छा, म्हणून म्हणजे त्याने लाईव्ह पण नाही घेतली आणि लाईव्हला पण नाही आल्या त्या कोणाच्या. झोप आहे म्हणून लाईव्ह नाही घेतली. अच्छा, बरोबर आहे. काम पण असतील ना दिवाळीचे त्यांचे, त्याच्यामुळे पण नाही घेतली लाईव्ह. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. लाईव्हला जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा.
मम्मी.
आत्ताच व्हिडिओ कॉलवर बोललो मी. अच्छा, हो का, बरोबर आहे म्हणूनच. उद्या घेणार आहेत का मग लाईव्ह? प्रकाश दादा, माझे लॉंग व्हिडिओ बघितला का काल टाकलेला मी?
मम्मी, आता पण ना.
2-3 दिवस लाईव्ह नाही त्यांची.
आता हे.
अच्छा, म्हणजे आज, उद्या, परवा 2-3 दिवस लाईव्ह नाही आहे त्यांची, है ना?
मम्मी, आता पण.
शीतल ताई हाय, स्वागत आहे ताई लाईव्ह मध्ये.
कर ना.
बापरे, एका वेळी चार चार लाईक. शीतल ताई, जेवण झालं का?
थोडा.
लाईक डन केला आहे. Thank you ताई, thank you. शीतल ताई, जेवण झालं का तुमचं? चहा चालला आहे. अच्छा, हो का?
चला, आता हे फटाके हे संपवा.
ठेव. खोकल मा चांगली खोकल.
औषध नको देऊ.
औषध नको देऊ. हा, खोकल मग तू खोकल.
नाही.
आज सोमवार आहे म्हणजे उपवास आहे का? औषध देऊ का? औषध देऊ?
पाणी दे.
झोप आहे अंशू, झोपून जा.
तर आता हे मी देतो, हा.
आज काय जेवल्या? आज साधंच होतं, साधंच साधंच बनवलं. साधंच आहे जेवण बाबा, आज काही स्पेशल वगैरे नाही. जा नाही पाणी घेऊन ये जा पटकन.
आता हे राहू दे.
चला, लाईव्हला लाईक करून घ्या पटापट. हो ना ताई, लाईव्हला लाईकच नाही करत कोणीच पटापट. आता खरंच ताई, शीतल ताई, मी खूप दिवस झाले फेस लाईव्ह घेत नाही आहे ना. आता दिवाळी वगैरे झाली ना, कंटिन्यू फेस लाईव्ह घेत जाईल मी. आता 8-10 दिवस झाले मी स्क्रीन ऑफ करूनच घेत आहे.
मम्मी, आता कर ना.
काम पण होते भरपूर त्याच्यामुळे. फेस लाईव्ह घेते ना, मग बसूनच राहावं लागते एक तास त्याच्यामुळे. तब्येत बरी आहे का आता तुमची? हो हो, आता तब्येत बरी आहे माझी. दवाखान्यात जा. हो, मी दवाखान्यात पण गेली. आता माझा आवाज पण चांगला आहे आणि तब्येत पण बरी आहे. सर्वांच्याच तब्येत चांगली आहे दादा. जा अनाय पाणी घेऊन ये मग, please please. Like done, thank you दादा, thank you.
माझं पोरगं.
कोमलताई नमस्कार, रामकृष्ण हरी. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. कशा आहात? तुम्हाला पण दादा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? ओके दी. फेस लाईव्ह घेत जा. हो ना ताई, शीतलताई, फेस लाईव्ह घेईल घेईल बोलते आणि बघा ना हे चिले पिले. <laughs> एक उठला की एक झोपते ना, मग त्याच्यामुळे होतच नाही. पण आता ना खरंच आता ताई माहिती आहे का, इतका चॅनल माझा डाऊन झाला आहे ना खूपच. आता रोज फेस लाईव्ह घेत राहील. पाण्याचा स्वयंपाक करताना घेत जा. अच्छा, स्वयंपाक करताना पण घेत जाऊ का? अनाया happy दिवाळी. अनाया पाणी घ्यायला गेली आहे, थांबा तिला बोलायला लावते मी. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा कोमलताई. शीतलताई, तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. थांब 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 थांब, पडशील इकडे.
अरे हॅपी दिवाळी म्हण सर्वांना.
happy दिवाळी. आमच्या घरी फटाके आहे. पटकन happy दिवाळी. आता ना मग मी तुम्हाला फटाके नाही देणार. मला मम्मीला अजून सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
हो शीतलताई, वॉच टाइम वगैरे आता वाढत आहे. जो अर्न बटन मधलेला आहे तो वाढत आहे ना. आता जो आपल्या स्क्रीनवर म्हणजे याच्यावर दिसतो ना तो कमी होत आहे. पाहून असं होत आहे, माहित नाही. ये ये इथं बस. पाणी पिते.
मम्मी डॉक्टर
हो, तुला जायचं का?
हा
हो.
नाही.
इंजेक्शन पाहिजे का? अनाया thank you.
Mummy, मी का छोटी होईल ना, मग मला डॉक्टर इंजिन देईल.
Thank you दादा, thank you. Supporting कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. आज काय बनवलं मग सतीश दादा तुम्ही? आज काय स्पेशल बनवलं? पडला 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 पडला. यश पडला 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 पडला. लाईक करा पटापट मित्रांनो, कमेंट करा. लाईक पण नाही करत आणि कमेंट पण नाही करत दादा कोणीच, फक्त बघतात.
मम्मी, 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 मला आता हॅलो जेव्हा परवा
आर्यन. अ अ हा हो. हाय, स्वागत आहे खूप खूप लाईव्ह मध्ये तुमचं दादा, आर्यन दादा. YT studio मधला बोर्ड मधला वाढत आहे का? YT studio मधला जो अर्न बटन वरचा आहे ना ताई, जिथं आपले सबस्क्रायबर 4000 आणि वॉच टाइम दिसतो, नाही 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाइम दिसतो ना, तिथला वाढत आहे. आणि जो डेस्कबोर्ड मधला आहे ना तो वाला कमी होत आहे. Happy दिवाळी, happy दिवाळी तुम्हाला पण, सेम टू you.
पेरी आली. आमच्याकडे फटाके पटकन या.
काल लाडू बनवले आणि सर्व काही बनवून झालं आहे कोमलताई आता. अच्छा, आता सर्व काही परवाच्या दिवशी पेढे, काल लाईव्ह लाडू बनवले, आता झालं सर्व बनवून ना आता.
हो नाही या.
छान छान, मस्त मस्त. आमच्या घरी हे छोटे मुलं वगैरे काही ना काही करतच राहतात ना, माझं काही होतच नाही मग. आज तर अयांशने माहित आहे कूलरमध्ये म्हणजे चालू कूलरमध्ये चमचाच टाकला. बाबा, बरं झालं <laughs> काही झालं नाही. काही ना काही करतच राहतात.
मम्मी, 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 मी लहान होती ना, मग मी तोंडात पेज नाही खाल्लं होतं.
कसले डॉलर? हम्म.
मी तुला पेजी दिलं होतं. आयन फुल मी का छोटी होतो. मग ना आयन छोटा झाला आता. मग ना आयन पेजे नाही होता, खात होता.
खाते. काही खाते, तोंडात घालते काही जे भेटलं ते.
हा पेजी खाते तोंडा. मी छोटी होती ना, मग मी तुला पेजी दिली होतं, मी खात नाही होतो.
हम्म.
है ना, है ना मम्मी?
ते फक्त आशा लावतात म्हणे, काही पेमेंट बिमेंट येत नाही म्हणत होते एका लाईव्ह वर बाया. हो का? तुम्हाला कोणी सांगितलं? म्हणजे दुसऱ्या लाईव्ह वर गेले होते का तुम्ही? मी ऐकत होतो. अच्छा.
मम्मी, माझं पोट दुखत आहे.
काय झालं मा?
तू हे दूध होत ना. मला
हो.
लेटर.
ये. घे.
एका बाईने तर कोणाला तरी पासवर्ड दिला आहे म्हणे. तेव्हापासून तिच्या चॅनलवर एक माणूस लाईव्ह घेत आहे. ती बाई त्याला रोज शिव्या देते म्हणे आणि माणूस हसतो म्हणे. कसा काय पासवर्ड दिला त्या बाईने? तिला माहित नव्हतं पासवर्ड द्यावा नाही लागत म्हणून कुणाला? तिच्या कोणी जवळचा व्यक्ती असेल म्हणून दिला असेल पासवर्ड. पाणी सांड. हम्म. काय माहिती हो ना, ती जवळचा कोणी व्यक्ती असल तेव्हाच तिने दिला ना, नाही दुसऱ्या व्यक्तीला कोणाला देऊ शकते का बाई?
मम्मी.
आ. डॉल कुठे आहे? पाहिजे का? त्या बाईला ते माणूस म्हटला म्हणे का मी तुमचे डॉलर वाढवून देतो. अच्छा, असा बोलला का? मग ते बाई म्हणजे त्या बाईला पण नाही समजलं की म्हणजे असे फ्रॉड करणारे लोक भरपूर आहेत म्हणून. डायरेक्ट त्या बाईने पण पासवर्डच देऊन दिला का डायरेक्ट? तिच्या हाताने तिचंच नुकसान. अनया, हे घे, हे घे ग. ए अनया, त्याला खेळू दे. हे घे अयान, हे घे. काय झालं ताई? कोमलताई, जय भीम, नमो बुद्धाय. मनीषा ताई, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. happy दिवाळी ताई. काय झालं ताई? काय नाही ताई, हे आर्यन दादा बोलत आहेत की एका बाईने कोणाला तरी तिचा पासवर्ड दिला चॅनलचा, तर तिच्या चॅनलवर दुसराच माणूस लाईव्ह घेतो आणि त्याच्यामध्ये बोलतो आणि शिव्या पण देतो, असं काहीतरी बोलत होते, बोलत आहेत ते. म्हणून म्हटलं त्या बाईला माहिती नव्हता का कुणालाही कसं काय देणार आहे? तिच्या म्हणजे ओळखीचे कोणी असतील तेव्हाच दिला ना पासवर्ड.
ते मामाना आणलं ना, पप्पाना, मामाना ते आणलं होतं आम्ही कुलपीत मामा गेलतो होतो ते दे.
कुलदीप मामानं आणलेला. हो का? अरे बापरे! हो ना ताई. 8 number like done, thank you. तर मी म्हणत होती की म्हणजे त्यांना काय माहिती नव्हतं का? त्यांच्या कोणी ओळखीचं असेल तेव्हाच देतील ना पासवर्ड. आपण दुसऱ्या लोकांना कोणाला देऊ शकतो का? नाही. जो कोणी आपल्या ओळखीचा आहे, जवळचा आहे, त्यालाच देऊ आपण. असे कोणालाही देऊ नका रे बाबा. हो ना ताई, बरोबर आहे ना. असे कोणालाही देऊन आपलं नुकसान कशाला करायचं? घे. हाय विनायक दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. Happy Diwali. Like done, thank you. खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये दादा तुमचं. जेवण झालं का? चाय झाला का? जेवण तर झालंच असेल, पण चाय झाला का? बिचाऱ्या पण म्हणता नाही येणार त्यांना, लालची औरत डॉलर वाढवण्यासाठी पासवर्ड दिला. मग त्यांची म्हणजे लालच होता म्हणून दिला. त्यांना वाटलं असेल की जर पासवर्ड दिला तर माझे डॉलर वाढतील म्हणून दिला. विनायक दादा नमस्कार करतायत मनीषाताई तुम्हाला. विनायक दादा पण मनीषाताईला नमस्कार करतायत. हॅपी दिवाळी सर्वांना. Happy Diwali, same to you. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला. ए अनया, अनया, माझा आवाज येत आहे? कशाला काढली ते? माझा आवाज आला का? ते कशाला काढली ते साडी? Happy Diwali all. कोमलताई, मी तुमच्यासोबत बोलले म्हणून असं म्हणत आहेत काय हे दादा? कोणते दादा ताई? शीतलताई? शीतलताई, मला समजलं नाही कोणते दादा काय बोलत आहेत. मला म्हणजे ते आर्यन दादा असे बोलत आहेत की कोणत्या तरी बाईनी एका माणसाला काय त्यांचा पासवर्ड दिला डॉलर वाढवण्यासाठी आणि नंतर कोणीतरी त्यांची दुसरीच लाईव्ह घेत होत, दुसराच माणूस लाईव्ह घेत होता, असं काहीतरी बोलत आहेत ते. मला पण म्हणजे तेवढं दुसरी कोणाचं तरी सांगत आहेत ते ताई, शीतलताई. अ दे दे माझ्याकडे दे. पण तुम्ही आले नाही मला भेटायला विनू दादा. मनीषाताई बोलत आहे. मग त्यांना एक माणूस भेटला, तो म्हणाला म्हणे की मी तुमचा चॅनल तुम्हाला परत देऊन घेऊन देऊ शकतो. मग माहिती काय झालं? दे थांब. आत्ताच बंद केली लाईव्ह. अच्छा, शीतलताई नमस्कार करत आहेत मनीषाताई तुम्हाला. कधी येऊ मनीषाताई सांगा, येतो. आर्यन दादा नमस्कार. नमस्ते ताई. आताच रात्री घेईल लाईव्ह 11 वाजता. अच्छा, 11 वाजता लाईव्ह घेणार आहेत. ओके येतो. हो हो दादा, ठीक आहे ठीक आहे, या या. नाही त्याला पण खेळू द्या, दोघे पण खेळा हा. मग तुम्हाला खाली देतो आणि खाली जाऊ आपण हा.
कधी?
नंतर.
किती
हो, थोड्या वेळात जाऊ खाली आपण. घे अयांश तुला.
कधी?
मग नंतर जाऊ.
आ?
नंतर जाऊ का? 3चा टाइम ठेवला आहे दुपारी. जाऊ द्या, नंतरची स्टोरी उद्या सांगतो. अच्छा, जाऊ द्या, सांगून द्या ना मग. आता सांगितलं तर पूर्ण करून टाका स्टोरी. स्टोरी आज थोडीशी, उद्या थोडीशी, कशाला आम्ही पण विचारच करत राहू, म्हणजे काय झालं समोर, काय झालं समोर. त्यापेक्षा आजच सांगून द्या काय झालं म्हणून. सगळे घरी असल्यामुळे जमत नाही दादा. हो ना. हां हां, छान छान. हो ताई, हो ताई, बरोबर आहे. शीतलताई, शीतलताई तुम्ही आले म्हणून कोणीच काही नाही म्हणलं ताई. शीतलताई तुम्हाला. कोमलताई कशा आहात? यास्मिन दीदी खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी आले. Happy Diwali. Same to you ताई. Happy Diwali all. तुम्हाला पण सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता नाही सांगत मी, उद्या सांगतो नंतर. त्यांच्यासोबत खूप भयानक घडलं. नंतरची स्टोरी उद्या. बाय. बाबा, असं काय भयानक घडलं? आता सांगून द्या काय झालं ते. आम्ही रात्रभर झोप नाही लागत मग आम्हाला काय झालं काय झालं विचारच करत राहावं लागत. आर्यन दादा सांगा ना. हो ना दादा, सांगून द्या सांगून द्या. आर्यन दादा, आपण अगोदर बोललो म्हणून त्यांनी स्टोरी चालू केली. म्हणजे आपण मी बोलली ना ताई, वॉच टाइम कमी होत आहे असं तसं, म्हणून त्यांनी त्यांची स्टोरी चालू केली दुसऱ्या लाईव्ह वरची. त्याच्या हाताला नको लावू. नको.
मम्मी काढ ना.
लाईक करते बरं का. हो हो ताई, करा करा. अरे दादा, आपण अगोदर बोललो म्हणून त्यांनी स्टोरी चालू केली.
यास्मिन ताई, जेवण झालं का? नाश्ता केला का? चाय पिला का? <laughs> कशा आहात? तब्येत वगैरे कशी आहे तुमची? हे घे ग. ते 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 बघ, ते बघ. त्याला दे, त्याला पण खेळू द्या यशला. अरे अरे, आम्ही वाट पाहतोय आर्यन दादा. हो ना आर्यन दादा, सांगून द्या आम्हाला पूर्ण स्टोरी आता. आधी अधुरी ठेवून नका जाऊ बरं. सपोर्टिंग कमेंट पाठवते. हो हो, पाठवा पाठवा. आर्यन दादा गायब झाले वाटते. ताई, वेळ मिळाला तर या. हो ताई, तुमची लाईव्ह किती वाजता आहे सांगा ना, मी येते. लाईव्ह तुमची किती वाजताची आहे सांगा, मी येते नक्कीच. नाही, सकाळपासून जेवले नाही. काहून ताई, अस्मिताई, का बरं नाही जेवण केलं तुम्ही? जेवण करून घ्या, असं उपाशी नका राहत जाऊ बरं. जेवण नाही करणार आता मी. अरे बापरे, असं नका करू, जेवण करा बरं. दुपारी 3 वाजता, रात्री 11 वाजता. म्हणजे आज दुपारी 3 वाजता घेतली होती का तुम्ही लाईव्ह? आणि रात्री 11 वाजता ना? ठीक आहे, ठीक आहे ताई, येईल येईल मी तुमच्या लाईव्हला नक्कीच येईल. एक दिवस आली होती ताई तुमच्या लाईव्हला. हे माझे मुलं ना इतके मस्त्या करत राहतात, तर बोलूच नव्हते देत बरोबर व्यवस्थित. तर मग थोडीशीच थोड्याच कमेंट केल्या आणि आली परत. ए अनया, त्याला मारू नको हा. Thank you Yasmin ताई, thank you.
काऊन यश? हा, हे घे जा. अनायाला बोलव. हे घेऊन जा, हे घेऊन जा. ते पाहिजे. ए काय झालं? घे जा ना.